Ready to fight. Get ready to fight. Get ready to fight. Get ready to fight. Get ready to fight. We going in like there's nothing to lose, nothing to prove. It's all about positive attitude. Get down, then get back up again. Come on and shake up that false coat. Life is too short, yeah.
टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे या भारत कन्येसाठी. लोक संपत्ती आणि प्रॉपर्टी बद्दल बोलत असतात, मी बोलेल या शरीराच्या आणि चपळतेच्या संपत्तीबद्दल. जोरदार टाळ्या वाजवू या फिजिकल फिटनेस साठी. क्या बात है! शरीर है तो सब कुछ है. आणि हाच या क्रीडेचा प्राण आहे आणि आत्मा आहे. हाच आत्मा दाखवण्यासाठी हे विविध संघ महाराष्ट्राच्या मातीचा आशीर्वाद घेऊन अहिल्यानगरमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांचं स्वागत. अजून एक वेगळं फॉर्मेशन आपल्यासमोर. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. क्या बात है! जमिनीला टोटल पॅरलल. जोरदार टाळ्या वाजवूया या मुद्रेसाठी आपण. चपळता, कौशल्य, स्नायूंची ताकद, एवढं सगळं करायला मोबाईल बाजूला ठेवावा लागतो, टीव्हीचा रिमोट फेकून द्यावा लागतो, तेव्हा या कलेची संपत्ती कमावता येते. क्या बात है! मी पण मोबाईल बाजूला ठेवून देणार आजपासून. नाही खेळायचा मोबाईल आपल्याला. जोरदार टाळ्या वाजवूया आपण या सुंदरशा परफॉर्मन्स साठी.
आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवकालीन काळातील हिरकणीची गोष्ट आम्ही चौथी पाचवीला शिकलो होतो. आपण कोणीही हिरकणीला बघितलं नाही, परंतु आज आपल्याकडे इथे समोर 5 ते 6 हिरकणी आहेत, ज्या लिलया आपल्या पदलालित्यातून, कष्टातून आणि कौशल्यातून आपलं कसब दाखवून हा अवघड असा चढाव पार करत आहे. जोरदार टाळ्या वाजवू या सर्व महाराष्ट्रांच्या हिरकणींसाठी. अवघड परफॉर्मन्स आपण बघतोय. दोन हिरकणी यांनी रोप मल्लखांबचा आधार घेत आणि आपली प्रात्यक्षिके ते सादर करत आहेत. मला टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. ही आहे महाराष्ट्राची ताकद. क्या बात है.
झाल्या पाहिजे जोरदार. क्या बात है! अनोखी अशी ही कसरतीची मुद्रा आपल्या समोर. नेत्रदीपक, थरारक, चित्ताकर्षक अशी ही प्रात्यक्षिके रोप मल्लखांबची आणि त्याच्या मार्गदर्शिका आहेत प्रणिता तरोटे मॅडम. जोरदार टाळ्या वाजूया. त्यांच्या बाजूला त्या पांढऱ्या जर्किनमध्ये उभ्या आहेत. क्या बात आहे मॅडम, तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत, आभार, अभिनंदन आणि कौतुक. त्या समस्त प्रेक्षकांना यानंतर अभिवादन करत आहेत. जोरदार टाळ्या वाजूया. त्यांनी तसंच मंचावर यायचं आहे. त्यांचा सत्कार मंचावरील मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. सर्व टीम पळत मंचावर येईल.